प्रेक्षकांनो, chotya bayochi mothi swapn या मालिकेत आपण बघतोय काल बयोला वाईट स्वप्न पडलेलं आणि ती दचकून जागी होते आणि तिचं वाईट स्वप्न ती इराला शेअर करते. इरा तिला सांत्वन द्यायचं सोडून तिच्यावर खेकसते आणि म्हणते, काय गं हे सगळं तुझ्या ना तुझ्या हलगर्जीपणामुळे झालंय, कशाला त्या म्हातारीला गोळ्या दिल्यास तू, तुझ्यामुळे झालंय. आणि आता ही बयो सांगते की बाबांना ती लोकं मारायला वगैरे आली होती ते सांगते ना ती सगळं. तर इरा म्हणते, मा-, सगळ्यात आधी ते लक्षात ठेवतो तुझा बाबा नाहीये, माझा बा माझा बाबा आहे. मग बयो म्हणते, अगं हे मी मुद्दाम नाही केलंय गं इरा, मला समजून घे ना. इरा म्हणते, हे बघ हा तुझा एकटीचा प्रश्न आहे, माझ्या बाबाला या सगळ्यात इन्व्हॉल्व करायचं नाहीस तू, लक्षात ठेव. आणि माझ्या बाबाला काही झालं ना तर तुला सोडणार नाही मी. आता असं म्हणून तिने लाईट बंद केलं आहे आणि टेन्शन दिले बयोला, असं म्हणायला हरकत नाही आहे. खरंच बिचारी बयो एकटी पडली आहे प्रेक्षकांनो, काहीही गरज नसताना तिच्यावर हे विनाकारण संकट आलं आहे. आता ती तिच्या आईचा फोटो बघतीये आणि तो फोटो जवळ घेऊन झोपी जातीये. हे मात्र खरं आहे हं प्रेक्षकांनो, ज्याला आईवडिलाचं छत्र नसतं ना त्या माणसाला जगात खूप समस्यांना तोंड द्यावं लागतं. शेवटी आईवडिलांची जागा या जगात कोणीच घेऊ शकत नाही. आता बयो शुभमकरांना चहा द्यायला आली आहे आणि म्हणत असते की बाबा तुम्ही ना तुम्ही त्या गोळ्या मला दिल्याच नाही असं आता सगळ्यांनाच सांगा. आता शुभमकरांना कळतंय तिला टेन्शन आलंय, ते तिला छान समजवतात, शांत हो बाळा, हे बघ असं टेन्शन नाही घ्यायचं. बयो म्हणत असते, बाबा तुम्ही आत पडू नका, तुम्ही आत्ता कुठे प्रॅक्टिस करायला लागले आणि तुम्ही आतापर्यंत खूप काही सहन केलं आहे. आता शुभमकर म्हणतात, हे बघ बयो, मी आतापर्यंत जे काही सहन केलं ते केलं, पण मी तुझ्याशी तुला आतापर्यंत कधीच साथ देऊ शकलो नाही भारती गेल्यानंतर. आणि आत्ताच म्हणलीस ना आपलं एकत्र कुटुंब आहे, अगं सगळं कुटुंब तुला या संकटात साथ देणार आहे, असा विचार नाही हं करायचा बाळा, शांत हो आणि अभ्यासाला लाग. आता इकडे इरा उगाचच बयोला त्रास द्यायचा विचार करते. बयो तिचा तिचा अभ्यास करत बसलेली असते. इराच्या मनात खोडी येते आणि उगाचच तिला म्हणते, जा गं कॉफी कर. आता बयो म्हणते, मी अभ्यास करते, माझी अभ्यासाची वेळ आहे, तू सुमन आत्याला सांग कॉफी करायला. इरा म्हणते, का तुला काय झालं कॉफी न करायला? नाही एवढं मोठं कांड करून ठेवलंयस तू, छोट्या मोठ्या चोऱ्या तर करतच होतीस तू, तो चोर तुझा भाऊ पण आहे ना, त्यालाच हाताशी धरून हा कांड केलाय ना तू. बयो म्हणत असते, इरा काही पण बोलू नकोस तू, तुला माहिती आहे मी हे सगळं मुद्दाम केलेलं नाही आहे. इरा म्हणते, मला सगळं माहिती आहे गं, तू हे मुद्दाम केलंयस, पण आता ना तुला चांगली अद्दल घडणार आहे, तुला कॉलेजमधनं रेस्टिकेट करणार आहेत आता. आता गौतमी बघते इरा बयोशी डोकं लावते आणि गौतमी विचार करते ही कशाला तिला सांगायला गेली आहे. आणि आता गौतमी इराला रोखते आणि म्हणते, काय गं इरा तुला अभ्यास नाही करायचा आहे का? इरा म्हणते, हो मम्मा करायचा आहे मला, पण मला कॉफी प्यायची आहे. गौतमी म्हणते, जा मी सुमनला सांगते तुला कॉफी करायला. इरा म्हणते, सुमन आत्या कशाला, ही आहे ना, ही इथे महाराणी बसली आहे, हिला काय करायचं आहे आता अभ्यास करून. आता गौतमी चिडते तिच्यावर आणि म्हणते, हे बघ इरा, तू तुझा अभ्यास कर, मी सुमनला कॉफी द्यायला सांगते तुला, आणि तुला काम सांगितलं होतं ना मी, आठवतं का? इरा म्हणते, मम्मा कसलं काम? आता गौतमी म्हणते, घे आता तुला ना काहीच आठवत नाहीये, एक काम लक्षात ठेवत नाहीस तू. आता रागराग ती तिला बेडरूममध्ये नेते. बयोला जरा डाऊट आलाय खरा, पण बयो इग्नोर करते दोघींना.
आता ही गौतमी म्हणते, तुला काही अक्कल आहे का गं इरा, कशाला तिला सांगते सगळं काही, कशाला अलर्ट करते तिला आधीपासनं. आता इरा म्हणते, मम्मा काय आहे हे सगळं. तर आता लगेच गौतमी म्हणते, तू ना फक्त तोंडाच्या वाफा दवड, आयुष्यात ना लूजर राहशील. लगेच इरा चिडते आणि म्हणते, मम्मा आम्हाला लूजर वगैरे म्हणायचं नाही हा. गौतमी म्हणते, अगं बाळा तुला कळत कसं नाही, तिला कशाला सांगतेस तू हे सगळं, असं होणार आहे तसं होणार आहे, तिचं तिला फेस करू दे ना. आधीच कशाला सांगायचं तिला हे सगळं की तू सस्पेंड होणार आहे असं होणार आहे. काही गोष्टी सस्पेन्स ठेवायच्या गं इरा, आता मजा येणार आहे तिची. गौतमी प्रत्येक वेळेला कशी काय बयोला टार्गेट करू शकते प्रेक्षकांनो, कमाल आहे नाही. असो, तर आता इकडे हा दुष्यंत पण सौदामिनीला सांगत असतो की आज त्या सरस्वतीचा निकाल लागणारच. एवढ्यात तिथे विशाल आलाय आणि विशाल म्हणतोय, मॅडम मला जरा तुमच्याशी सरस्वतीबद्दल बोलायचं आहे. मग सौदामिनी म्हणते, अरे हो ये ना, आम्ही इनफॅक्ट तिच्याबद्दलच बोलत होतो. ॲक्च्युली आता ट्रस्टीजसमोर तिला प्रेझेंट करावं लागेल ना, आता बघूयात काय होतं आहे या सगळ्या प्रकरणाचं. विशाल म्हणतो, काय गरज आहे ट्रस्टींना सांगायची, सौ सरस्वती एक ब्राईट स्टुडंट आहे आणि ती पेशंटची खूप चांगली सेवा करते, तिचा रेकॉर्ड पण चांगला आहे, आपण हे सगळं चेक करून विचार करूच शकतो ना. आणि तसंसुद्धा त्या बॉडीचा पोस्टमार्टम पण झालेला नाही आहे, कशावरनं हे सगळं सरस्वतीने दिलेल्या गोळ्यामुळे झालं आहे, मला असं वाटतंय ट्रस्टींना सांगायची गरजच नाही आहे. पण आता लगेच दुष्यंत म्हणतो, ओ कमॉन, तुमच्या दोघांचं चांगलं रिलेशन आहे म्हणून आम्ही आमच्या हॉस्पिटलला धोक्यात नाही घालू शकत. त्या मुलीने निष्काळजीपणा केला आहे आणि कशावरनं ती पुढे करत राहणार नाही. सौदामिनी आपलं उगाच दुष्यंत असं बोलते म्हणजे काहीतरी विशालची बाजू घेतली असं दिसेल ना. मग दुष्यंत म्हणतो, ओ come on Saudamini, I am sorry, नाही मला माहिती आहे विशाल तुझा मुलगा आहे, पण त्या दोघांच्या रिलेशनसाठी आपण आपलं हॉस्पिटल धोक्यात घालू शकत नाही हे तुला पण चांगलं कळतं आहे. मग विशाल म्हणतो, हॉस्पिटल धोक्यात काय येईल, आपण जर त्या म्हणजे पोस्टमॉर्टम केलं असतं त्या आजींचं तर आपल्याला कारण कळलंच असतं ना. मला नाही वाटत सरस्वतीला एवढं म्हणजे ट्रस्टींच्या समोर वगैरे आपण द्यायला हवं. आता ही सौदामिनी म्हणते, हे बघ विशाल, मी तुझ्या भावना समजते, पण तुम्ही दोघांनीच मला या सगळ्यात इन्व्हॉल्व केलं होतं, त्यामुळे आता मला ट्रस्टीजना हे सगळं सांगावं लागणारच आहे ना. हे बघ, गनिमत पोलिसांकडे कंप्लेंट नाही गेली आहे, हे बघ माझासुद्धा नाईलाज आहे विशाल, माझ्या मनात नाही आहे हे सगळं करायचं, पण काय करणार, आता नियमाप्रमाणे वागावंच लागेल ना. आता विशाल तिथून नाराज होऊन निघून गेला आहे. इकडे बयो पप्प्यादादाला भेटली आहे, तिने पप्प्यादादाला बँडेज वगैरे करून दिलं आहे. पप्प्यादादाला बिचारायला चांगलाच मार बसला आहे. बयो म्हणते, सॉरी रे पप्प्यादादा, या प्रकरणानंतर मी तुला भेटले सुद्धा नाही ना, तुझी विचारपूस पण नाही केली. पप्प्यादादा म्हणतो, बस काय अगं एवढं टेन्शन घेऊ नकोस, मला या सगळ्याची सवय आहे. पण आता बयो म्हणते, अरे हो पण हे सगळं तुला माझ्यामुळे त्रास झाला ना. पप्प्यादादा म्हणतो, काय काय बोलतेस ग बयो, अगं बहीण मानतो ना मी तुला. बयो म्हणते, पण पप्प्यादादा मला असं वाटतं तू आता ना या सगळ्यात पडूच नकोस, तू जा बरं इथून, वाटलं तर गावाकडे निघून जा, लांब निघून जा इथून.
आता पप्यादादा म्हणतो, काही पण बोलतेस का? अगं चोऱ्या करत होतो तेव्हा मला रोकत होतीस ना, आणि आता चांगलं काम करतोय, अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठवायचा आहे मला, माझ्या बहिणीला न्याय द्यायचा आहे आणि आता मला म्हणतेस की मी गप्प बसावं? नाही, मी काही गप्प बसणार नाही बयो, माझा जीव जरी गेला ना तरी मी तुला निर्दोष सिद्धच करेल. बयोच्या डोळ्यात टचकन पाणी आलंय. इथे आपले आपल्याला विचारत नाही पण परके किती जीव लावतात ना कधी कधी. तर आता पप्यादादा म्हणतो, मी तिथे गेलो होतो गं, पुन्हा काहीतरी गौडबंगाल दिसते, कोणीतरी मुद्दाम करते बयो तुझ्या विरुद्ध. बयो म्हणते, हे मला पण कळतंय पण आपल्याला शोधावं लागेल. पप्यादादा आणि बयो दोघं मिळून आता या प्रकरणाचा चांगलाच छडा लावणार आहे. आता इकडे ट्रस्टीजची मीटिंग सुरू आहे एका कॅबिनमध्ये आणि ते व्हिडिओ पण बघून घेतात की नेमकं काय प्रकरण आहे सगळं. आता शुभमकर आले तिथे केबिनमध्ये आणि आल्या आल्या शुभमकर आणि विशाल बयोची बाजू मांडायला लागतात की ती अशी मुलगी नाही आहे, ती खूप ब्राईट स्टुडंट आहे, तिच्यामुळे आपल्या हॉस्पिटलला खूप फायदा झाला आहे. पण आता ट्रस्टीज हे सगळं ऐकून न घेता डायरेक्ट म्हणताय, हे बघा डॉक्टर शुभमकर, ती तुमची मुलगी आहे हे विसरून तुम्ही तिची बाजू इथे मांडा. त्यामुळे आता शुभमकर आणि विशाल बिचारे निरुत्तर झाले. सौदामिनीला खूप मजा येते मनातनं, हे सगळं बयोच्या विरुद्ध होतंय ना, पण दाखवती अशी चेहऱ्यावर की काहीच झालेलं नाहीये. दुष्यंत म्हणतात त्या मुलीच्या हलगर्जीपणामुळे आपल्या हॉस्पिटलची बदनामी होऊ शकते आणि आता कुठे सरस्वती असं विचारण्यात येतंय. मग दुष्यंत सांगतो पोटे गेले तिला बोलवायला. आणि प्रेक्षकांनो इथेच त्यांनी हा भाग आज पूर्ण केला आहे. तर पुढे आपण बघतोय डायरेक्ट या शुभ दुष्यंतनी बयोला सांगितले की तुला रेस्टिकेट करण्यात येत आहे. पोटे सर तिला जेव्हा बोलवायला जातात तेव्हा तिला म्हणतात आज तुझ्या भविष्याचा निर्णय लागणार आहे, चल माझ्याबरोबर. आणि आता सौदामिनीला मजा वाटतेय, बयोला रेस्टिकेट केलंय ना, बयोचा चेहरा बघून बयो आता खूप घाबरून गेली आहे. पुढे काय होईल प्रेक्षकांनो ते बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. खरं तर यावेळी हे प्रकरण ज्याने घडवून आणले त्याला तरी शिक्षा मिळाली पाहिजे, म्हणजे चोर सोडून संन्याशाला सुळी नको नाही का? नाहीतर जसं गौतमी प्रत्येक वेळेला वाटेल ते गंभीर गुन्हे करून मोकळी सुटते तसे हेही सुटणार असं नको व्हायला. काय शेवटी जे मालिकेत दाखवलंय ते आपल्याला एक्सेप्ट करावंच लागेल ना. आपण ॲटलिस्ट प्रेक्षक म्हणून अपेक्षा करूच शकतो आपण की ज्या म्हणजे मालिकेमध्ये जे चांगलं कॅरेक्टर आहे त्याला चांगला न्याय मिळावा नाही का प्रेक्षकांनो. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका.